व्यक्त करावं या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे सर्व कर्ते धरते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब असे राज्याचे नेते आदरणीय विजयदादा या भागाचे एक अत्यंत लढवय्य नेते भाई बाळदादा आपले लोकप्रिय आणि शंभर टक्के खासदार होणारे उमेदवार धैर्यशील भैया सर्व महाविकास आघाडीचे सहकारी आणि बंधू भगिनीनो मित्रांनो आज सकाळपासून मी अकलूज आणि परिसरामध्ये साधारणपणे कानोसा घेत होतो ही पांडुरंगाची भूमी आहे आणि त्यामुळे प्रत्येकाच्या तोंडात एकच ऐकत होतो रामकृष्ण हरी वाजवा तुतार एकच घोष आहे मित्रांनो मी मराठवाड्यातून येतो माझ्या मतदारसंघातली निवडणूक संपलेली आहे विदर्भाची शंभर टक्के निवडणूक संपलेली आहे आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने मार्गदर्शनाने मी सुद्धा पाच टर्म आमदार आहे माझे वडीलही खासदार होते आमदार होते आम्ही काही भविष्य करते नाही कुठल्या धोरणावर बोलत नाहीयेत ते बोलतायत मटन मच्छी मंगळसूत्र अशा काही धार्मिक गोष्टी घेऊन आज हे राजकारण करण्याचं काम सुरु है। त्या ठिकाणी आहे आणि एक दोन हजार चौदा ला होत ज्याच्यामध्ये घोषणा होती बहुत हो गई मेहंगाई की मार आपकी बार मोदी सरकार दोन कोटी नोकऱ्या देऊ कालाधन धन लाव ह्या सगळा जुमला क्रमांक एक दोन हजार चौदा आपण त्याला बळी पडलो आणि त्या बळी पडून आपण एकतर्फी मोठ्या मतानी त्या ठिकाणी मोदी सरकार आणलं परंतु जुमला दोनही झाला दो दोन हजार एकोणावीस ला झाला हा जुमला यासाठी मी नाव देतो की कोणतीही दिलेले आश्वासन पूर्ण झाले नाही आणि ते का पूर्ण झाले नाही हे विचारलं तर हे एक चुनावी जुमला आहे ये चुनाव में बोलना पडत आहे असं अमित शाह म्हणाले सांगायचा मुद्दा एवढाच आहे मित्रांनो की आता मोदी गॅरंटीवर विश्वास ठेवून चालणार नाही ही जी मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी जी बोललं जातं आता याला विश्वासार्हता राहिलेली नाही कारण आज आपण सगळेजण शेतकरी आहोत शेतीमालाला भाव राहिलेला नाही शेतीमालाचे धोरण जे त्यांनी मान्य केलं होतं की आम्ही तुमचं उत्पन्न दुप्पट करू मित्रांनो आज महागाई शिगेला पोचली आहे परंतु उत्पन्न दुप्पट नाही झालं कि मौना निर्यात बंद केली आयात वाढवली कष्टानी पिकवणारा आमचा बळीराजा खऱ्या अर्थाने ज्यांनी गोडाऊन भरले मोठ्या पद्धतीने आज ऐंशी कोटी लोक या कष्टकरी बळीराजाच्या मेहनतीवरून मोफत अन्नधान्य दिलं जाण्याचं काम केलं जातं त्या अन्न पिकवणाऱ्या लोकांचं काम काळजी घेण्याचं काम ही मोदी सरकार करत नाही आणि त्यामुळे मित्रांनो आपल्याला सगळ्यांना शेतकरी असेल कष्टकरी असेल ज्याचा खऱ्या अर्थाने केंद्रबिंदू जर कोण असेल तर आपल्या आप पवार साहेबांचा केंद्रबिंदू हा शेतकरी आणि कष्टकरी मला या ठिकाणी सांगायचं की खऱ्या अर्थाने पवार साहेब एक, एक विचार आहे एक विचारधारा घेऊन आखा आयुष्य त्यांनी कष्ट उपसले त्यांनी कधी विचाराशी तडजोड केली नाही छत्रपती शिवराय आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा त्यांनी कायम ठेवला समतेचा विचार कायम ठेवला संविधानाचे जे तत्व आहेत न्याय संविधान न्याय त्या ठिकाणी बंधुभाव आणि समतेचा विचार कायम राखणारे आदरणीय पवार साहेब आहेत आणि त्यामुळे या विचाराला ही विचाराची लढाई विचारांनी लढली पाहिजे हे एक असं आंब्याचं झाड आहे की त्या आंब्याच्या झाडांनी आयुष्यभर आपल्या सगळ्यांना आंबे दिले कुणाला लहान दिला असेल कुणाला मोठा दिला असेल पण आज आंब्याचं झाड मोठं झालं म्हणून त्याला त्रास देण्याची भूमिका जी प्रवृत्ती घेते त्याला नष्ट करण्याचं काम आपल्या लोकशाही मार्गाने आपण करून दाखवायचं ही महत्वाची भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे मित्रांनो आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत पवार साहेबांच्या इज्जतीचा प्रश्न आहे माडा हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ आहे इथून आपण त्यांना निवडून दिलं होतं धैर्यशील भैयांसारखा एक तरुण धडाडीचा आपल्या सगळ्यांमध्ये रमणारा कार्यकर्ता या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून दिलेला आहे मला विश्वास आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन कारण या ठिकाणची तुमची या मालशिरसचा जो मताधिक्य आहे हा खऱ्या अर्थाने निर्णायक ठरणार आहे आणि त्यामुळं जो शब्द आपण आपल्या आप प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलांना दिला तो दीड ते दोन लाखाचा शब्द विसरू नका एवढीच विनंती मी तो, या निमित्ताने करू इच्छितो कारण तुमचा हा आकडा निर्णायक त्या ठिकाणी ठरू शकणार आहे हे आपलं कर्मभूमी या कर्मभूमीतून विजयदा असेल शंकरराव महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी असेल या महाराष्ट्राला मा, सहकार सांगितला या महाराष्ट्राला विकासाचा विचार दिला आणि त्यामुळं आपल्याला या कर्मभूमीतून खूप मोठं मताधिक्य देणं ही मित्रांनो आज काळाची गरज आहे एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून एकच सांगेल एक असा विचार की ज्यात सगळं काही येत कुणी पाहिले झाडे आपल्या इथल्याचीच कविता होती कुणी पाहिले झाडे कुणी चोरली घडी कुणी दाखवली इडी पण जनतेच्या मनात मात्र फक्त महाविकास आघाडी या विचाराला धरून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन ही पवार साहेबांची जागा आहे माडा ही पवार साहेबांची जागा आहे ही पूर्वीची जागा आहे हिला काम आपल्या आणि माडा लोकसभा मतदारसंघातील जागरूक लोक, मतदार लोक करतीलच असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद टोपे साहेब यानंतर बोलत उरात उडत उठा सज्जवा उरात वैभवाचा संप घेऊन